पर्यावरणपूरक गणेशोत्सवामध्ये आमचं पर्यावरणपूरक शाडूचा गणपती, तोही पर्यावरणपूरक रंगाने रंगवलेला. तसेच संपूर्ण सजावट देखील आमची पर्यावरणपूरक कागदी ह्यानं केलेली आहे. कागदांना करत असतानाच कागद कटिंग करताना कुठल्याही प्रकारचं कचरा देखील आम्ही केलेला नाही. बारीक सारीक उरलेल्या तुकड्यांचं देखील आम्ही असे बारीक फुलांना परागकण लावून पूर्णपणे कागदाचा 100% वापर केलेला आहे. कुठल्याही गोष्टीचं पर्यावरणाला हानिकारक नाही अशा प्रकारे आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला आहे. कमीत कमी रोषणाई करून पर्यावरण वाचवण्याचा जेवढं शक्य आहे तेवढा आम्ही प्रयत्न केला आहे.